पूर आलेला आहे. बघा आपण या कालच्यापेक्षा आज पावसाचं पाणी म्हणजे पेनटाकळीच्या धरणाचे गेट सोडल्यामुळे आज पाण्याची लेवल थोडी वाढलेली आहे. बघा कसं स्पीडनं पाणी वाहत आहे. आशेगाव पेन परिसरातील व पंचक्रोशीतील मंडळी पण पुराचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. बघा हे कसं स्पीडनं पाणी वाढत आहे. सध्या मी आशेगाव पेनच्या मोठ्या पुलावर उभा आहे, पण थोड्याच वेळानं म्हणजे अर्ध्या एक तासाच्या आत या मोठ्या पुलावर पण पाणी जाण्याची शक्यता आहे. बघा कशा उसळ्या मारत आहे. सगळीकडं जिकडं नजर फिरवसाल तिकडं पैनगंगेचं पात्र असा अफाट दिसत आहे आपल्याला. हे पूर्ण पाणी आहे आणि शेत नदीकाठचे शेत आहेत. हे नदीकाठच्या शेतात पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे.
काढा काढा बरोबर काढा. युट्यूबवर टाकलं चांगलं. नदी दिसली पाहिजे आपली.
हे आशेगाव पेन परिसरातील मंडळी आहे, पुराच्या पाण्याचा पाहण्यासाठी आलेले आहे. इकडं हे बघा, पूर्ण जिकडे नजर जाईल तिकडपर्यंत पाणीच पाणी दिसते तुम्हाला. हे पैनगंगा नदीचं पात्र आहे. हे बघा लेवल कशी वाढत आहे पावसाची. नाही पुलावून नाही सध्या जाणार, पण काय सांगू आता लेवल वाढली पाण्याची.
बंद केलं म्हणा ते वरचं पाणी.
नाही, वरचा पाऊस जर चालू आहे ना, पेनटाकळीच्या धरणाचं पाणी चालूच आहे ना. पण आता या हे ज्या नळ्या आहेत का नाही, या नळ्यातून पाऊस येते आता थोड्या वेळानं, म्हणजे पिचकारी येत.
आताच यायला लागलं ना.
हो ना, पिचकारी यायला लागले, हे काय या लागले ना. हे पहा, पाणी येते अजून थोड्या वेळानं आता.
दाखवतो पर्यंत तू धर, मी दीपक दादाला बोलतो. राम राम हो.
हो का? येतो.
या या. हे पाणी पाणी. सगळ्यात सगळ्यात धोकादायक हेच आहे. सगळ्यात धोकादायक हेच आहे. म्हणजे कसं पूर्ण मन हे जे काठ होतं का नाही पिचिंगचा, हे पूर्ण वाहून गेलेलं आहे. हे कवा घसरल आणि पडल काय सांगता येत नाही. आणि मध्यमार्ग जे रस्ता आहे का नाही, हा रस्त्यातून मधातून कधी असा पलीकडून या साईडला नाला पडल काय सांगता येत नाही. हो, ते पूर्ण पिचिंग घसरलेलं आहे. हे बघा, हे धोकादायक झालेलं आहे. आता हे शासनाने याची दखल घ्यावी. हे पूर्ण घसरून पडलेलं आहे. हे बघा, हे पाणी कसं स्पीडनं हे करत आहे. पुलावून आता जाईल थोड्या वेळानं. हे बघा किती मंडळी आलेली आहे बघायसाठी पूर.
लय पलीकडे नका जाऊ. हे दा लय पलीकडे नको जाऊ, इकडे
हम्म.
व्हिडिओ तयार करायला
लाईव्ह आहे.
फेसबुक
युट्यूब.
चौकड भेटेल एखाद्या चौकड काढायला पाहिजे. हे दोन चार झाडं हे म्हणून हे राहिलं.
हो हो, नाही तर हे पण जात होतं निघून. हो, पूर्ण पाऊस.
खूप लोकांची गर्दी झालेली आहे नदीवर. पण हे धोकादायक आहे. म्हणजे कारण कसं, एक तर वाहनाला बी, ट्रॅफिकला बी अडथळा होत आहे. लोक रस्त्याच्या मध्यपदी उभे राहिलेले आहेत आणि येणारे जाणारे वाहन यायला अडथळा होत आहे. काही कमी जास्त अपघात बिपघात झाला तर जबाबदार कोण राहणार त्याला? हे चुकीचं आहे सर्व. हे बघा, स्पीड पाण्याचा, खूप स्पीड आहे पाण्याचा बघा. चला मंडळी, बघू नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये टाकू, लाईव्ह येऊ परत. आता हा व्हिडिओ इथं एंड करतो.